नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनधारक किंवा कुठेही शासकीय सेवेत नोकरीला असाल, तर ही खास बातमी मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. पण तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा, जेणेकरून आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे सर्वात अगोदर हे प्राप्त होतील. केंद्र सरकारने काही दिवसांपूर्वीच आठव्या वेतन आयोगाची घोषणा केली होती. आठवा वेतन आयोग हा 2026 पासून लागू केला जाईल, पण त्या दरम्यान आठवा वेतन आयोगापूर्वी सरकार केंद्रीय कर्मचाऱ्यांना मोठं गिफ्ट देणार आहे. फेब्रुवारी महिन्याच्या शेवटी सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी घोषणा होणार आहे. सरकारी महागाई भत्त्यामध्ये वाढ करण्याची शक्यता आहे. रिपोर्ट्सनुसार यावेळी सरकार केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात जवळपास 3 टक्क्यांची वाढ करू शकते. ही वाढ 1 जानेवारी 2025 पासून लागू केली जाणार आहे. मागील वर्षी देखील जानेवारी महिन्याच्या महागाई भत्त्यामध्ये वाढ करण्याची प्रक्रिया ही फेब्रुवारी महिन्याच्या शेवटी सुरू केली होती. त्यामुळे यावर्षी देखील या महिन्याअखेर मोठी घोषणा होणार आहे. यासोबत सरकार होळीनंतर कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये वाढ करेल. सरकार वर्षातून दोनदा महागाई भत्ता वाढवत असते, एक तर 1 जानेवारी आणि व्हिडिओला सविस्तर बघण्यासाठी कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहावा.